आपण जर मान सन्मानात गुंतून पडलो, भेदात मनभेदात नाराजीत रुसव्या फुग्यात जर गेलो, आपल्या शेजारच्याला ती सवय लागते. आपण जे पाऊल उचलतो त्या पावलाप्रमाणे आपल्या आसपासचे कार्यकर्ते, समाज, भावकी, गाव, परिवार, कुटुंब चालतं. मला कितीही काही वेदना झाल्या, किती त्रास झाला, मान अपमान झाला, मी शेजारच्याला म्हणतो जाऊ दे, करत असते, काय होत. मग असं बोलल्यामुळे समोर समोरच्याच्या मनातली कटुता कमी होती. लोक आपल्याला अडाणी समजू द्या, आडमोठं समजू द्या, आपण आपल्या पोराबाळासाठी, जातीसाठी, लेकराबाळासाठी काय करायचं ते आपण ठरवायचं. खरं सांगतो, इथं जवळपास इथं बसलेले साठ टक्के लोक माझ्या ओळखीचे, जवळपास सगळे जिल्हा फिरवण्याची ताकद तुमच्यात आहे. इथं बसलेले एवढ्यातच एखादा पाऊल जर वाकडं पडलं असतं तुम्ही जिंदगीत सोबत दिसला नसता. मी ती पुरी काळजी घेतली. काळजी यासाठी घेतली की मी माझं भविष्य नाही बघितलं. समाजाने केलेलं कष्ट, समाजाने लोकांसाठी वेचलेलं आयुष्य, स्वतःच्या लेकरापेक्षा लोकांच्या लेकरं मोठे करण्यात मराठ्यांनी खूप आयुष्य दिलं. पण ज्या दिवशी आपली बारी आली ना, त्या दिवशी ज्यांना आपलं आपलं म्हणत होतो तो आपल्या पोरापोरींच्या, लेकराबाळांच्या भविष्याच्या नरड्यावर पाय द्यायला लागला. बरं झालं, मराठा त्यांच्यामुळे, त्यांच्या वागणुकीमुळे पेटून उठला आणि कधी न मिळणारं मराठ्यांना आरक्षण मिळालं. हे बळच भाषण करायपुरतं करत नाही मी. तुम्ही जर येडे असते ना तर म्हणले असते बस कर गप्पा, आता भाषण ऐकून ऐकून कंटाळा आलाय. सिद्ध करूनच दाखवलं. असून सुद्धा दिलं जात नव्हतं. कोणी पण गणित लावा, पुन्हा शोध घेऊन बघा. फक्त खरं बोलायचं शिका. कोणाचं तरी ऐकून मला टार्गेट करायचं, बोलायचं म्हणून नका बोलू. मग मग तुमचं खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं कधी सुद्धा होऊ शकतं.
प्रामाणिकपणानं तुम्ही तुमच्या दयाला विचारा. समाजाला ज्या दिवशी मायबाप मानलं त्या दिवशी प्रामाणिकपणे मी पोरासारखं काम केलं. अठ्ठावन्न लाख नोंदी मी बोललो नाही, माननीय शिंदे साहेबांच्या समितीनं सरकारला तो आव्हान दिला. एका एका नोंदीवर तुम्ही पाच सहा धरा तरी तीन कोटी मराठी आपण आरक्षणात घातलं, आणखीन काय करायला पाहिजे? याच्यापेक्षा तुम्हाला काय पाहिजे? हे भाषणात बोलून जाईल. भाषण संपल्याच्या नंतर, कार्यक्रम ही बैठक संपल्याच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी एक खोट्यात ठरेल असतं. मुलींच्या मोफत शिक्षणाचा विषय असेल, किती सांगावं तितके. हे स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं त्याच्यासाठी मी तुमच्याशी निष्ठेनं राहिलो. मी तुलना माझी दुसऱ्याशी कधी करत नाही, करणार पण नाही. आणि मी त्या मस्तीत माझा जगत बी नाही. नुसता खोटं सांगत नाही. आपल्याला इथं असे लोक आहेत की त्यांनी तीस तीस वर्षे, वीस वीस वर्षे, पंचवीस पंचवीस वर्षे, पंधरा पंधरा वर्ष संघर्ष समाजासाठी केलेला. जर दोन दोन कोटीची सभा घेणारा माणूस जर असता ना, गावात आलाच नसता. ते तिकडच हवा जगलं असतं, हेलिकॉप्टर असतं, फड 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 करीत. तुमच्या रक्ताशी बेमानी नाही करत, तुमच्या पायाजवळ आज बी गरीबाचे. कारण मला त्या मोठेपणात जगायचंच नकोय. मी वीस असले तरी जातो, पन्नास असले तरी जातो, दहा लाख असले तरी जातो. कारण ज्या गरीबाला माझ्याकडून अपेक्षा आहे ती पुरी करायचा फक्त मी प्रयत्न करतो आणि असं तसा करत नाही. अरे हे Manoj Jarange तुमच्या पायावर जीव सुद्धा द्यायला तयार आहे, पण हटायला तयार नाही. मला जर सरकार उद्या सकाळी म्हणलं ना, तुला आरक्षण देतो, तुझ्या समाजाला आरक्षण देतो, तुझ्या अंगाचा कातड काढून आम्हाला दे, एक सेकंद सुद्धा लावणार नाही, सगळं कातड अंगाचा काढून सरकारला दे. कारण बेगडीपणा बेगडीपणा करणारा मी नाही. हा, एक गोष्ट खरी आहे, मला मोहन कोणी शेंगा आणले का राग येतो, ही गोष्ट खरी आहे. कारण मी कुठे दोषीच नाही.
तरी कुणाचं तरी ऐकून उगाच बोलायचं जर म्हणलं तर मग आता मराठ्याचा म्हणल्यावर राग येणारच ना राव. आपण सगळे पाटलंच, तुम्हाला नाही का राग येत? फोन नाही केला, मला फोनच नाही केला हो त्यांनी, नाही बोलिलं, एखाद्या जय शिवराय नाही घातला, रुसलाच. काही काही तर असे रुसलेत माझ्याकडे बघतच नाही, आता बघू तरी कोणाकोणाकडे. काही काही म्हणतात हातच वर केला नाही मला, आता मग खवाट्यामुळे जे आलो हातावर करू करू. माझं एकच म्हणणं आहे, कोणाकडे बघल, कोणाला जय शिवराय घालल नाही घालल, कोणाला फोन नसन केलं काय नसन झालं, रुसू नका गड्यावर. एकच डोक्यात ठेवा, त्यांचं शिका. बोलल नाही बोलल काय करल, पण आपल्या लेकरा बाळासाठी इमानदारीने लढतोय ना, नाही बोललात नाही बोलला आम्ही ताकदीने मुंबईला जाणार आहे. हे आपल्याला करावंच लागणार आहे. ज्या दिवशी आपण संयमाच्या यादीत येऊ, ज्या दिवशी आपण इमानदारीच्या यादीत येऊ, ज्या दिवशी समाजाच्या पोराबाळांचं रक्षण करायचं या दृष्टिकोनातून आपण त्या यादीत बसू, त्या दिवशी मराठ्यांकडे वाकड्या नजरेनं कोणी बघणार नाही. अशी परिस्थिती झाली आता. मग आजपासून तुम्ही फोन लावत होतो थोड्याफार जणांना, ते बंद करून टाकलं. बोललं की लगेच टाकून देते. आता काय टाकायसारखं तरी आहे बरं. मी जे बोललो ते मीडियात बोलतो, भाषणात बोलतो, मग बाकीच्याला वाटतं मला कसं का नाही आला. दहा पाच जण माझ्याजवळ बसते, त्यांनी लहान केलं बोला बरं, मला नाही सोमवार राहत, मग मी म्हणतो घे इकडे, लगेच बोलतो, लगेच दुसरं फुगलंच, मला नाही बाबा बोललं, बंद करून टाकलं. तू बोलत होतो इकडून तिकडून, मी आता मी सगळंच बंद करून टाकलं. म्हणलं नकोच आता फोनवर कोणालाच नको बोलायचं, ताणच नको डोक्याला. समोरचा कधी काही मला सांगत असतो की थोडे रुसल्यासारखे झाले, उलशी बोला, म्हणलं बोलतो बाबा, मग काय आता उलशी कमवून मग मी एकदा पट्टा धरलो, कानाला मोबाईल लावलं, तुटत नाही खाली. भूमिका आपल्याला संयमाचे ठेवावं लागणार आहे प्रत्येकासाठी. मी या संभाजीनगरच्या बैठकीला, झालटा फाट्याच्या त्या झालटागावच्या बैठकीला यासाठी आलो. पुन्हा एकदा सांगतो, वेळ तुमच्या हातातली गेली नाही. संधीचं सगळेजण सोनं करा. पुन्हा चाळीस वाटा, याला जिकडे जायचं तिकडे जाय. राजकीय पक्षातल्या सगळ्या मराठ्यांना पण सांगतो, ज्या दिवशी समाजावरती, जातीच्या लेकरावरती संकट उभा राहतं ना, त्या दिवशी असं तुटून पडावं लागतं समाजाचं आणि समाजाच्या पोराबाळाचं रक्षण करायला. मी या संभाजीनगरमधून सगळ्या पक्षातल्या भाज-, भाजप असो, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, बेसराम, काय काय असेल, सगळ्यांच्या पक्षातल्या सगळ्या आमदार, खासदार, मंत्र्यांना विनंती करतो, जर माझ्या लेकरा बाळाला आणि समाजाला जर त्रास द्यायला लागले, कधीतरी माझ्या समाजाच्या लेकराच्या पाठण हात फिरायला बाहेर या. एकदा तरी जीवनात तुम्हाला मरताना असं वाटलं पाहिजे, ज्या दिवशी माझा समाज संकटात आणण्याचा प्रयत्न केला त्या दिवशी मी रस्त्यावरती होतो, समाजाच्या खांद्याला खांदा लावून होतो. आणि सगळ्या पक्षातल्या नेत्याला, पदाधिकाऱ्यांना, त्यांचे अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सभापती, जिल्हा परिषदचे महापौर, नगराध्यक्ष, आमदार, माजी आमदार, खासदार, मंत्री यांना सगळ्यांना आव्हान आहे. समाजाला कधीतरी वाटलं पाहिजे आणि तुम्हालाही वाटलं पाहिजे, समाज जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या समाजाच्या लेकराला वाकड्या नजरेने जर बघितलं तर रस्त्याने सुद्धा फिरू देणार नाही. एकदा गर्जना मराठे करा आणि त्या भूमिकेत तुम्हाला उतरावंच लागणार. काही नाही करून बोललं जात आहे राव, काय नाही करून याच्यापेक्षा काय सांगतात बाळगू? इथे बसलेले मराठी मला सांगून टाका काय चूक आहे माझी. तुम्ही म्हणता का ऐकायला तयार आहे? मला काय कमायचंय? कुठं कमायचं असतं तर माझंच नोटा घेऊन पळून गेलो असतो, तुम्हाला सापडलं बी नसतं, इतके दिले असते मला. मी काय चूक केली मला सांगा. समाजासाठी रागपाट करतो, उपाशी तापाशी राहतो, रक्त घालतो, समाजाच्या लेकराला मोठं करतो, रोज अंतर्वाहित लेकर येते. काय एक असे गरीबाची लातूर जिल्ह्यातली मुलगी आली होती, त्यांचे आई बापा रडून सांगत होते, मी माझ्या आयुष्यात पूर्ण ताकदपणा लावली असती तरी माझी पोरगी मी कधीच एमबीबीएस करू शकलो नसतो. काल टॉपच्या कॉलेजला माझ्या लेकीचा नंबर लागला म्हणून सगळं गाव कुटुंब रडत होतं आनंदात. एकट्या लातूर जिल्ह्यात तीस मुलं लागले.